हिंगोलीतालुक्यातील एकूण एकशे अकरा grampanchayatच्या आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आरक्षण सोडत तहसील कार्यालय हिंगोली येथे पार पडली असून हिंगोली तालुक्यातील सर्व गावच्या grampanchayatचे आरक्षण पुढीलप्रमाणे: इंचा सर्वसाधारण महिला दोन, सर्वसाधारण महिला सर्वसाधारण तीन, उमरा सर्वसाधारण चार, उमरखोजा सर्वसाधारण पाच, कडती सर्वसाधारण महिला सहा, कनेरगाव नाका सर्वसाधारण सात, कलगाव सर्वसाधारण आठ, करंजाळा सर्वसाधारण नऊ, खडकत बुद्रुक सर्वसाधारण दहा, खेड महिला सर्वसाधारण अकरा, खानापूर चित्ता महिला सर्वसाधारण बारा, खरबी सर्वसाधारण बारा, गाडीबोरी महिला सर्वसाधारण तेरा, गोटा महिला सर्वसाधारण चौदा, जयपूरवाडी महिला सर्वसाधारण पंधरा, जोडतळा महिला सर्वसाधारण सोळा, जांभरुण आंध महिला सर्वसाधारण सतरा, जांभरुण तांडा सर्वसाधारण अठरा, टाकळी तालु रिटेक अठरा, टाकळी तना सर्वसाधारण एकोणवीस, देऊळगाव रामा सर्वसाधारण वीस, दुर्ग सावंगी सर्वसाधारण एकवीस, नवलगव्हाण सर्वसाधारण बावीस, दुर्ग सावंगी सर्वसाधारण तेवीस, नांदुरा सर्वसाधारण चोवीस, पळसोणा सर्वसाधारण पंचवीस, पिंपळखुटा महिला सर्वसाधारण सव्वीस, पहिनी महिला सर्वसाधारण सत्तावीस, पांगरी महिला सर्वसाधारण अठ्ठावीस, बोळखी सर्वसाधारण एकोणतीस, बोरजा सर्वसाधारण तीस, बोराळा महिला सर्वसाधारण एकतीस, बडसोण महिला सर्वसाधारण बत्तीस, बोंडाळा सर्वसाधारण तेहतीस, भोगाव सर्वसाधारण चौतीस, भांडेगाव सर्वसाधारण पस्तीस, भिरडी महिला सर्वसाधारण छत्तीस, भिंगी महिला सर्वसाधारण सदतीस, भटसावंगी तांडा सर्वसाधारण अडतीस, मारसेलू सर्वसाधारण एकोणचाळीस, राहुल बुद्रुक महिला सर्वसाधारण चाळीस, लिंबाळा प्र वा सर्वसाधारण एक्केचाळीस, लिंबी महिला सर्वसाधारण बेचाळीस, लिंबाळा मक्ता महिला सर्वसाधारण त्रेचाळीस, लासीना महिला सर्वसाधारण चौवेचाळीस, लोहगाव महिला सर्वसाधारण पंचेचाळीस, वरुड गवळी महिला सर्वसाधारण छेचाळीस, वांजोळा सर्वसाधारण सत्तेचाळीस, सावा महिला सर्वसाधारण अठ्ठेचाळीस, संतुक पिंपरी महिला सर्वसाधारण एकोणपन्नास, सरकारी महिला सर्वसाधारण समगा महिला सर्वसाधारण एकावन्न, सागद सर्वसा रेटेक एकावन्न, सागद सर्वसाधारण बावन्न, सावरगाव बंगला सर्वसाधारण त्रेपन्न, साटंग महिला सर्वसाधारण चौपन्न, हिरडी सर्वसाधारण पंचावन्न, हिवराबेल सर्वसाधारण छप्पन, हिंगणी महिला सर्वसाधारण अनुसूचित जाती आरक्षित grampanchayat पुढीलप्रमाणे आमला अंधारवाडी कानडखेडा खुर्द, कारवाडी, खेरडा महिला, चिंचोली, चिंचाळा, चोरजवळा, पिंपळदरी तर्फे बासंबा महिला, पातोंडा महिला, पेडगाव, पारोळा, फाळेगाव, बोरी शिकारी महिला, बासंबा महिला, माळहिवरा महिला, मालवाडी महिला, सवड महिला अनुसूचित जमाती आरक्षित ग्रामपंचायत पुढीलप्रमाणे: आडगाव महिला, कानरखेडा बुद्रुक, केसापूर महिला, दुर्गधामणी महिला, नरसी नामदेव पिंपरखेड, पारडा सिरसम बुद्रुक महिला. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे: अंभेरी, अंबाडा महिला, इडोळी महिला, कळमकोंडा बुद्रुक महिला, कनका, काळकोंडी, कोथळज महिला, खंडाळा, खांबाळा, गिलोरी महिला, डिग्रस रटेक गिलोरी महिला, डिग्रस क महिला, दिग्रस वाणी महिला, जामठी खुर्द महिला, देवठाणा महिला, दाटेगाव महिला, बोराडवाडी महिला, बेलुरा ब्रह्मपुरी महिला, भटसावंगी, माळधावणी, राहुली खुर्द महिला, राजुरा, लोहरा महिला, वडद, वराडी महिला, वैजापूर, सावरखेडा, हनवतखेडा महिला, येळी अशा एकूण हिंगोली तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतचे आरक्षण रटेक अशा एकूण रटेक हनवतखेडा महिला, येळी अशा एकूण हिंगोली तालुक्यातील एकशे अकरा ग्रामपंचायतचे आरक्षण आहे. प्रखर लेखणी, हिंगोली.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.